बाळासाहेब, जय श्रीराम.
जय सर.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील दादा शेरकर आज तुमच्या ऊसाची पाहणी करायला आले, काय तुमच्या भावना?
नाही दादा, विघ्नहरच्या बाबतीत, ते ऊसाच्या बाबतीत दादांचं आम्हाला नेहमी गायडन्स असतं. कारखान्याच्या संदर्भात देखील दादांनी आम्हाला ऊस पिकवण्यापासून तर याच्यापासून सगळेच सातत्याने मार्गदर्शन करले. कुठल्याही पक्षामध्ये असलो, कुठेही जरी असलं, आजपर्यंत सत्यशील दादा कारखान्यासाठी सत्यशील दादा बरोबरच इथून मागे बी आणि इथून पुढे पण.
तुम्ही शेरकरांच्या सोबत होते आता पुढच्या निवडणुकीत कारखान्याच्या
कारखान्यासाठी. दादांबरोबरच.
अरे, बाकीचे तुमचे सहकारी म्हणजे आमच्या सोबत राहा मग.
नाही, बाकीचे इलेक्शन आणि कारखाना इलेक्शन हा पार्ट वेगळा आहे.
शेरकरांच्या पाठीशी ठाम.
ठाम.
म्हणजे मार्गदर्शन व्यवस्थित होतं का? क्रशिंग वेळेवर होतं का?
नाही, मार्गदर्शन दादांच्या बाबतीत म्हणजे कारखान्याची आमच्या तिथली ओतूरची टीम पण चांगली आहे. वेळोवेळी सगळे जे BSc अधिकारी आहेत कारखान्याच्या प्रत्येक गटामध्ये जे जे BSc अधिकारी आहेत ना, ते शेतकऱ्यांच्या प्रत्येक बांधावर जाऊन कुठली खतं घातली पाहिजे, कुठला ऊस लावला पाहिजे, कुठली हे केलं पाहिजे, औषधं फवारणी, म्हणजे प्रत्येक गटातला BSc म्हणजे आमच्या गटात तर फार एकदम 100% काम चांगलं असतंय. मोरडे साहेब वगैरे प्रत्येक वेळेला येऊन आणि त्याच्यामुळे लोकांचं ऊसाचं या चालू वर्षाचं उत्पन्न बघा तुम्ही, चालू वर्षी जे सर्वसामान्य शेतकरी सुद्धा 80, 90, 85 पर्यंत सर्वसाधारण शेतकरी गेले आता. त्याच्या आधी आडसाली ऊस जर असलं तर 70-80च्या पुढे जात नव्हती, पण सर्वसामान्य शेतकरी सुद्धा आज 80, 85, 90 पर्यंत गेलेत. काही काही शेतकरी 125 टनापर्यंत गेलेत. याचं कारण असं आहे का कारखान्याने दिलेली औषधं, खतं, जी साधन सामुग्री आहेत आणि कारखान्याने जी टेक्निकल माणसं ठेवली आहेत BSc agri प्रत्येक गटामध्ये, ती BSc ॲग्रीची लोक प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. त्याच्यामुळे तो बराचसा शेतकऱ्यांना फायदा झाला. या सगळ्या गोष्टी जर शेतकऱ्यांना अनुकूल असेल तर मग कशासाठी बदलायचा कारखाना किंवा माणसं बदलायची?
तुम्ही सभासद आहे?
हो, सभासद आहेत.
किती वर्षापासून?
आता गेले 7 वर्ष झाले सभासद आहेत.
दादा नमस्कार.
नमस्कार.
बाळासाहेब घुले यांच्या तुम्ही आता खोडव्याच्या ऊसाची पाहणी केली, शेतकरी तुमच्याबद्दल कारभारावर समाधान व्यक्त करतात, काय मार्गदर्शन कराल, काय सांगाल?
नक्कीच तुम्ही आज जर पाहिलं असेल तर आपण ओतूर या ठिकाणी बाळासाहेब घुले यांच्या ऊसाच्या शेतावर आलेलो आहे. हाच तो खोडवा आहे का ज्या क्षेत्रामधून मागच्या वर्षी 125 टनाचं उत्पन्न बाळासाहेब घुले यांनी घेतलं होतं, 130 टनाचं. आणि नक्कीच आनंद आहे की एक तरुण सहकारी म्हणून एक चांगल्या पद्धतीचं शेती करणारा एक सहकारी माझा आहे आणि एक चांगल्या प्रकारचं ऊसाचं उत्पन्न घेतो. कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न घेणं आता ही काळाची गरज आहे. आणि कारण क्षेत्र जर बघितलं तर शेती आता कमी होत चाललेली आहे, विभाजन होत चाललेलं आहे, त्याच्यामुळे शेती कमी होत चाललेली आहे. म्हणून शुगरकेन डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना बांधव जाऊन मार्गदर्शन करतो. खोडव्याचं व्यवस्थापन पण सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे आणि खोडवा ठेवला गेला पाहिजे याचं मार्गदर्शन आपण शेतकऱ्यांना करतो. मागच्या वर्षी या क्षेत्रातून 103 टनाचं 130 टनाचं उत्पन्न बाळासाहेबांनी घेतलं आणि त्यांना कारखान्याने बक्षीस सुद्धा त्या ठिकाणी दिलं, त्यांना त्यांचा सन्मान करण्यात आला. आता खोडवा व्यवस्थापनाच्या माध्यमातून सुद्धा एक चांगल्या प्रकारचा खोडव्याचं जर बघितलं आपण का पीक आपल्याला या निमित्तानं ऊस या ठिकाणी बघायला मिळतोय. आल्यानंतर तो आपल्याला लक्षातच येणार नाही का हा खोडवा आहे की आडसाली ऊस आहे किंवा सुरूचा ऊस आहे. आणि आता सुद्धा खात्री आहे का 100 टनाच्या पेक्षा पुढचं उत्पन्न या क्षेत्रामधून या ठिकाणी मिळणार आहे. शेतकऱ्याला एक चांगल्या प्रकारची ऊर्जा स्फूर्ती मिळावी, त्याने केलेल्या कामाच्या बद्दल त्याची शाबासकीची थाप त्याच्या पाठीवर द्यावी आणि अनेक तरुणांनी या निमित्तानं त्याच्या माध्यमातून मार्गदर्शन घ्यावं आणि आपल्या आपल्या शेतामध्ये आपण चांगल्या पद्धतीचं टनेज कशा पद्धतीने काढलं पाहिजे. आणि चार शेतकरी जर या शेतावर आले, बांधावर आले, त्यांनी बघितलं कशा पद्धतीने हा ऊस खोडव्याचं व्यवस्थापन केलेलं आहे, तर आपल्याला सुद्धा त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. हा उद्देश ठेवून खरं तर आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी आलो. माझ्याबरोबर कारखान्याचे संचालक धनंजय डुंबरे असतील, शेती अधिकारी पाटील साहेब आहेत, त्याच्याबरोबर शुगर केम डेव्हलपमेंटचे मोरडे साहेब आहेत, आमचे सगळे सहकारी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. मी बाळासाहेबांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
ऊस उत्पादक शेतकरी सत्यशील शेरकर कारखान्याच्या कारभारावर जेव्हा समाधान व्यक्त करतात तर काय भावना व्यक्त करतात?
नक्कीच मला असं वाटतं की ज्या वेळेला समाधान व्यक्त करतात तर अजून शेतकऱ्यांसाठी काही ना काहीतरी आपण उपक्रम केले पाहिजे, शेतकऱ्यांना प्रेरणा दिली पाहिजे, स्फूर्ती दिली पाहिजे आणि जास्तीत जास्त टनेज निघालं पाहिजे, त्यांना चांगल्या कशा पद्धतीच्या सोयी देता येतील या दृष्टीने कामकाज केलं पाहिजे. हा उद्देश खरं तर आमचा या निमित्ताने या ठिकाणी असणार आहे.